Brought you by Skill Fantasy.
Skill Fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस। क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, skill Fantasy के साथ खेलने में है। डाउनलोड करना तो बनता है।
मी तुम्हाला सांगतो, दोन हजार वस्तू मी बांबूपासून तुम्हाला तयार करून देतो. चांगल्यात चांगले कपडे बांबूपासून तयार करता येतात. माझे सॉक्स बांबूचे आहेत, माझी बनियन बांबूचे, माझे घड्याळ बांबूचे, माझा चष्मा बांबूचा आहे. शंभर मजली इमारत म्हणजे हे तुमच्या लक्झरी मुंबईतल्या ज्या चकचकीत बिल्डिंग आहे ना, ह्याच्यापेक्षा चकचकीत गोष्ट मी तुम्हाला बांबूपासून बनवून दाखवतो बघा. आणि तुमचं असेल दोन चार पाच हजार रुपयाचं घड्याळ, ऐकलं का? माझं घड्याळ बघा, वजन तुमच्यात आणि माझ्यात, आणि ते ते दोन हजारला.
हे कितीला मिळतंय? बांबूचा चष्मा दोन हजारला,
मग फुकट कोण देऊ रे आता?
दोन हजार रुपयात होतंय.
<laughs> बिलकुल
बरं, आणि हे, अरे ह्याला वजनच नाही, ह्याला ह्याला बिलकुल वजन नाही, एकदम कागदासारखं आहे हे, सिरियसली कागदासारखं आहे.
वजनच नाही, बिलकुल वजन नाही. हा बिलकुल कागदात, हा बिलकुल बिलकुल.
मी म-, मनीष हातात घेऊन बघ, आम-, आमचे टेक्निकल डिपार्टमेंटचे हेड आहेत मनीष, म्हणजे मी उगाच एकटाच बोलतोय असं नाही, बघा तुम्ही, एकदम कागद आहे. अशी कमाल आहे बांबूची खरं तर.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला मी.
हे थांबा, ते सांगण्याआधी मला सांगा, हे सॉक्स किती दिवस टिकते?
सॉक्स तुमच्या कपड्या पे तुमच्या कपड्याच्या सॉक्सपेक्षा वेगळे आहेत. हे सॉक्स घातल्यानंतर पंधरा दिवस जरी वापरलं तर वास येत नाही. तुम्ही कपड्याचे सॉक्स घालून दुसऱ्या दिवशी बसा, बायको सुद्धा जवळ बसू देत नाही. ऐकलं का? हे पंधरा दिवस वापरा, याच्यापासून स्मेल येत नाही.
हां,
तुमच्या पायाला घाम जर सुटत असेल तर चिखल होते, कप कपड्याच्या क म्हणजे कापसाच्या सॉक्सनी चिखल होते, ह्याच्यानं चिखल होत नाही. ह्याच्यात एवढे आरोग्याचे प्रॉपर्टी आहेत, ह्याला म्हणजे निर्जंतुक आहे ही.
बर,
हां, माझी आता बनियन अंडरवेअर सगळं माझं बांबूचं आहे.
टिकतं किती दिवस हे? सात आठ महिने, वर्ष
तुमच्या कपडे कपड्याच्या नाही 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 कापसाच्या कपड्यापेक्षा दुप्पट टिकते, दुप्पट दुप्पट.
वापरण्यावर आहे. ह्याचं आयुष्य जो आहे, आयुष्य जास्त आहे, कापसाच्या कपड्यापेक्षा जास्त आयुष्य आहे. किती वस्तू वापरता तुम्ही? का सगळं बांबूच वापरता?
माझ्याकडे असतील पंचवीस तीस चाळीस वस्तू. माझं ऑफिस पूर्ण बांबूचं आहे, टेबल खुर्च्या बांबूच्या आहेत. तुम्ही माझ्या ऑफिसला या, लोधग्याला, लातूरला.